नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला अतिवृष्टी ची जी nuksan bharpayi किंवा रब्बीचं जे अनुदान आहे ते आत्तापर्यंत जर भेटला नसेल तर त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, महाराष्ट्रात यावर्षी एवढी भयानक अतिवृष्टी झाली आणि नंतर राज्य सरकारने एक मीटिंग घेतली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही त्या मीटिंगला होते आणि राज्य सरकारने कुठेतरी 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं. खरं तर ते पॅकेज मित्रांनो 31,628 कोटीचंच आहे, पण राज्य सरकार सांगताना 32,000 कोटी सांगते. त्यामध्ये जवळजवळ 2,000 कोटी रुपये म्हणजे 1900 ते 2,000 कोटी रुपये मित्रांनो हे नमो किसान योजनेचे पण त्याच्यातच जोडलेले आहेत. हो, हा भाग वेगळा आहे. पण आता मुख्य विषय आपला असा आहे मित्रांनो की बहुतांश शेतकरी आत्ता पण असे ज्यांना अतिवृष्टीची nuksan bharpayi भेटलेली नाही आहे, ज्यांना रब्बीचं अनुदान भेटलेलं नाही आहे किंवा ज्यांचे आणखीनही पंचनामे सुद्धा झालेले नाही इथं, आणि इतका 4 महिन्याचा वेळ निघून गेल्यावर देखील शेतकऱ्यांना जर ही अतिवृष्टीची मुदत जर पैसे भेटत नसतील वेळेत मुदतीत, तर हे सगळ्यात मोठं म्हणजे एक लक्षण आहे सरकारचं की बाबा कुठेतरी दुर्लक्ष आहे शेतकऱ्यांवर 100% केले जाते. मित्रांनो, आता यावर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता करायचं काय, यामध्ये जे असे शेतकरी मित्रांनो ज्यांना आतापर्यंत काहीच मदत भेटलेली नाही त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा एक काम करायचं आहे की आपलं जे गाव आहे, आपलं जे महसूल मंडळ आहे ते म्हणजे अतिवृष्टीच्या जे 281 तालुके दाखवलेले होते त्या 281 तालुक्यात आपलं मंडळ आहे का हे चेक करायचं. कारण की मित्रांनो अंशतः बाधितमध्ये जे तालुके होते त्या तालुक्यामध्ये असे काही मंडळ आहेत जे त्यामध्ये नाही येत, त्यामुळे त्यांना अंशतः बाधित दाखवण्यात आलेले. सो आपलं महसूल मंडळ आपल्या अतिवृष्टीमध्ये आहे का नाही हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही चेक करू शकता. ते कसं चेक करायचं तर तुमच्या गावात तुमच्या आजूबाजूच्या लोकांना अतिवृष्टीचे पैसे पडलेले असतील तर ते तुम्हालाही पडायलाच पाहिजेत, कारण की एक गाव हे महसूल मंडळातच येत असतं, मग त्यामुळे शेतकरी वेगवेगळे नसतात. सो पहिल्यांदा आपल्याला आपलं गाव त्या याच्यामध्ये आहे का नाही हे बघायचे. दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्याला जर अतिवृष्टीचे आणि रब्बी अनुदानाचे दोन्ही पैसे आलेले नसतील तर मी सांगितलं तसं एकदा गाव चेक करा. त्यानंतर मित्रांनो जर आपल्याला फक्त अतिवृष्टीचे पैसे आलेले असतील, रब्बी अनुदानाचे पैसे आले नसतील तर कृपया तुम्हाला सांगतोय तुम्ही लवकरात लवकर मित्रांनो आपल्या तलाठ्याला किंवा तहसीलदार मंडळ अधिकारी यांच्याशी संपर्क करा, कारण की हे लोकांच्याच हातात सगळ्या गोष्टी इथं. वर सरकार वाटले वाटले म्हणते आपल्या जिल्हा लेवल तालुका लेवलला सगळे पैसे येऊन पडलेले आहेत, पण यामध्ये कुठेतरी दिरंगाई केले जातील, शेतकऱ्यांचे पैसे अडवले जातात. आपल्याला माहिती सध्या निवडणुका चालू इथं, त्याच्या आचारसंहिता लागलेल्या आहेत. आज मित्रांनो निवडणूक होती 3 तारखेला, म्हणजे उद्याच्या लाईचे निकाल लागणार होते, तर ते निकाल आता पुढे ढकलण्यात आलेले आहेत, त्यामुळे परत आचारसंहिता लांबली आणि आता आचारसंहिता लांबल्यामुळे मित्रांनो तुमचे पैसे देखील लांबण्याची दाट शक्यता आहे. PM किसानचा जसा हप्ता आपल्याला भेटला होता त्याप्रमाणे नमो किसानचा पण आपण एक व्हिडिओ टाकला होता, पण मित्रांनो आता नमो किसानचे पण पैसे मिळण्याची खूप कमी शक्यता आहे डिसेंबर महिन्यात. हे माझं प्रेडिक्शन आहे मित्रांनो, मी बिलकुल असं म्हणत नाही की मी सांगतोय तेच खरं आणि मी सांगतोय तेच पहा, पण नमो किसानचे पैसे पण मित्रांनो डिसेंबरच्या 25 तारखेनंतर भेटण्याची शक्यता आहे. आत्ता आत्ता पैसे भेटणार नाही आहेत.
आपण मागच्या वेळेमध्ये सांगितलं होतं मित्रांनो की 10 तारखेच्या नंतर पैसे भेटू शकतात, पण मित्रांनो हे पैसे भेटायला आता आचारसंहिता लांबलेली आणि आचारसंहितामध्ये पैसे वाटता येत नाहीत, हे दृढ आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर अतिवृष्टीचे किंवा रब्बी अनुदानाचे पैसे भेटले नसतील तर मी तुम्हाला सांगितले की तुमच्या संबंधित तलाठ्याला, मंडळाधिकाऱ्याला भेटा, तेच तुमच्या याच्यावर मार्ग काढू शकतात, कारण त्यांच्या हातात सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आणखी एक गट आहे शेतकऱ्यांचा, ज्यामध्ये ह्या शेतकऱ्यांनी KYC केली आहे पण यांना पैसेच भेटले नाहीत. तर मित्रांनो, एक गोष्ट खूप काळजीपूर्वक ऐका माझी. जर तुम्ही KYC केली असेल, तुमचं त्या लिस्टमध्ये नाव होतं, तुमचा VK number होता आणि तुम्ही जर KYC केली तर बहुतांश ठिकाणी मित्रांनो बरोबर बातम्या दिल्या जात नाही. तर ज्यांनी KYC केली आहे त्यांचे पैसेसुद्धा होल्डवर आहेत सध्या. काहून तर निवडणुका चालू आहेत. भले याला निवडणूक आयोगानं सांगितलं असेल की याला काही म्हणजे हे नाही आहे, पण मित्रांनो सध्या हे पैसे होल्डवरच येतं. ज्यांचा VK number generate झालेला होता, ज्यांना KYC केली त्यांना मित्रांनो हे पैसे भेटणारच आहेत, त्यांना निश्चिंत राहायचे. तरी पण तुम्हाला जर वाटत असेल की आमचे पैसे भेटले नाहीत किंवा तुम्हाला समस्या वाटत असेल तर तुम्ही एकदा तलाट्याला भेटू शकता. पण मित्रांनो, पैसे भेटायला थोडासा विलंबच होणार आहे ज्यांची KYC करून देखील पैसे भेटणार नाही. सो मित्रांनो, तुम्हाला मला हेच थोडंसं महत्त्वाचं अपडेट द्यायचं होतं की तुमचे पैसे भेटले नसेल तर तुम्ही काय करू शकता. आणि मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचा अपडेट, जर तुमचे पैसे तुम्हाला भेटलेले नसतील किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर काही समस्या असेल तर आपल्या चॅनलवर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, जे राज्याची जे तक्रार करू शकतो आपण, तक्रार निवारण प्रणाली, त्यावर तुम्ही एक तुमची तक्रार करा. त्यामध्ये स्पेशल ऑप्शन आहे शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टीची भरपाई न मिळाल्याबाबत. तर मित्रांनो, तुम्ही तिथं पण तक्रार करू शकता. तो फॉर्म नक्की भरा, कंटाळा करू नका, कारण की आपण तक्रारच नाही केली तर आपल्या तक्रारीच पोहोचणार नाहीत सरकारपर्यंत किंवा वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत आणि त्याच्यावर काही होणार नाही मित्रांनो. सो हे खूप महत्त्वाचं तुम्हाला दोन चार गोष्टी सांगायच्या होत्या. मित्रांनो, आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओची जी लिंक आहे मित्रांनो, ती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.